माझं नाव सुधीर मोरे, मी दहिसरवरून आलो आहे. मला हार्टचा प्रॉब्लेम होता, तर मी हॉस्पिटलमध्ये गेलो तर मला एकदमच त्यांनी घाबरून सोडलं. आताच्या आता तुम्हाला बायपास करावा लागेल, 80% ब्लॉकेज आहेत, तुम्ही उतरू बी शकत नाही, रोडवर चालू बी शकत नाही, तुम्ही घरात बसून राहा आणि लवकर लवकर इलाज करा म्हणून मला घाबरून सोडलं. आणि त्यांनी सांगितलं अर्धी किडनी फेल झालेली आहे, बावासीरचा आहे, हर्नियाचा प्रॉब्लेम आहे, बावासीरचा प्रॉब्लेम आहे, छातीमध्ये रक्ताची गाठ आहे, ती गाठ सर्वीकडे फिरते, त्या गाठीचा त्रास तुम्हाला जास्ती होईल, ती गाठ कुठल्याही नसमध्ये अडकली तर ती तुमचं ब्रेन हेमरेज होईल, नाही तर लकवा मारेल. पण मला या गोष्टीचं एकदम मला घाबरल्यासारखं झालं. मी घरी आलो, त्यांना मला झालं डिस्चार्ज करा, मी घरी जातो, पैसे जमा करून तुमच्याकडे येतो. त्यांनी मला जवळजवळ 12 लाख रुपये सर्व टार्गेट दिला आणि अर्जंटली काम करायला सांगितलं होतं ऑपरेशन. मी बोललो माझ्याकडे एवढे पैसा नाही, मी जमा करून तुम्हाला मी कळवतो. मी घरी आलो, 2 हप्ते विश्रांती घेतली. नंतर मला माहिती भेटली आमच्या कॉलनीमधल्या दहिसरच्या, आमच्याच राहणाऱ्या एरियामधून कॉलनी, ते पण तिथून 2 पेशंट आले होते, 100% ब्लॉकेजवाले, ते चांगले होऊन आले. त्यांनी मला माहिती दिल्यानंतर मी इकडे प्रयाण केलं खोपोलीला. इथं आल्यानंतर डॉक्टरांना भेटलो, त्यांनी मला ॲडमिट करून घेतलं, रूम दिलं, 7 दिवसाचा कोर्स दिला. आता मला चालण्याचा काही प्रॉब्लेम नाही. मला डायटिंग करा सांगितलेली आहे, सर्व चेकअप केलं, ते गाठीचा प्रकार काय होता तो पण चेक केला, त्याच्यामध्ये ते गाठ दिसते पण ते चारी बाजूला फिरत नाही. त्यांनी मला सांगितलं तर सर्वीकडे ते गाठ गोल फिरते आणि कुठल्या पण नसमध्ये अडकेल, पण हे बोलत एकाच गाठ आहे, ती एकच जागेवरती आहे, त्या गाठीचा आम्ही काय इलाज करू आणि ते गाठ निघून जाईल औषधोपचाराने. त्याच्यानंतर इथं एक्सरसाइज वगैरे करा सांगितलं, डायटिंग करा सांगितले, त्याचं वजन माझं कमी झालं, 4 किलो वजन कमी झालं. पहिलं माझं होतं 78, आता 74 आहे. वजन कमी झालं आणि एकदम स्वस्त वाटतं आहे, काही चालताना दम वगैरे लागत नाही. पण इथं मला मनासारखं झालं माझ्या आणि काही मला आता माझ्या मनामध्ये कुठलीही भीती नाही आहे.